अय शांते.
हा, बोला ना.
ते तिचं आवरलंय का ते बघ. ते पाहुणे बघायला म्हणजे चौकशीसाठी येणार आहेत. आता ते गेलेले आहेत तसे बघून, पण त्या पाहुण्याची भावजं आहे का, ती येणार आहे चौकशीसाठी.
हा का?
हा, तिला समजून सांग जरा, व्यवस्थित उत्तर दे म्हणाव.
बरोबर.
कसं बाई माणसाने बाई माणसाला सांगितलेलं बरं असतं.
हा, ते आहे.
मी तर मस्त बाप आहे तिचा.
बरोबर आहे.
पण कसं तू सांगितलेलं वेगळं असतं.
किती केलं ताई येते.
हा.
आवरलं बाप्पा माझं.
आवरलं का?
हा.
बरं, आता ते पाहुणे येते, म्हणजे ते भावजं येणार आहे त्या पोराची, तर ते आपले व्यवस्थित प्रश्न विचारले ना तर तू व्यवस्थित उत्तर दे.
हम्म. हा हा.
हा, बरं का?
बर.
हा.
अहो निकिता किती हुशार आहे आपली, तिला काय सांगायचं काय हे का सांगा बरं.
जास्त अरे कसं असतं, मुलीच्या जातीनं जास्त जोरात बोलणं, ॲडव्हान्स बोलणं, तर समोरच्या व्यक्तीवर त्याचा परिणाम होतो.
हा, ते आहे. प्रभाव होतो. हा.
मग ते म्हणते बघा पोरगी पोरगी शिस्त दिसती, हिला काय आईबापाने वळणच लावलं नाही काय.
असं का? पण पप्पा, मी आहे ना सगळी चौकशी केल्याशिवाय मी काय हा म्हणत नसते बरं का. कारण कसं आहे ना, ती नवरदेवाची भाऊजाई येऊ राहिली बरोबर, ती मला प्रश्न करणार, मी पण तिला प्रश्न करणार, जे पण माझ्या मनात शंका आहेत. मग ते मला बरोबर वाटलं तरच मी हो बोलणार.
ठीक आहे, फक्त जास्त जोरात बोलू नको. तिनं प्रश्न विचारला ना तर त्याचं फक्त उत्तर हळूच दे, असं मला म्हणायचं.
हम्म.
बाकी काय आहे?
आता ती कशी आहे त्याच्यावर डिपेंड आहे ना, तिला जर ऐकायला कमी असलं मग काय
अरे शेवटी अरे आपल्या संस्काराचा प्रश्न आहे, आपल्या इज्जतीचा प्रश्न आहे.
अगं येडे माहित चव घालती काय तू त्या पाहुण्यांसमोर म्हणते काय वळण लावलं आईने, टुटरू बोलत पोरगी.
बरं, हिच्या मैत्रिणीची मैत्रिणी ती.
हा का? ते मम्मीच्या मैत्रिणीची मैत्रीण असून द्या, नाही तर कुणी पण असून द्या बरं का. हे माझा आहे ना आयुष्याचा प्रश्न आहे, म्हणून मला आहे ना सगळी चौकशी करावंच लागणार आहे. आता आहे ना मुलींना सगळं कळत आहे, असं काही नाही की जे मुलींना कळत नाही म्हणून, बरोबर आहे का नाही?
चालतंय ना.
मग तशी मला सगळी चौकशी करावं लागणार.
अहो अहो मोबाईलनी तर पोरी सगळ्या बिघडल्या.
तू का शांत आहे? वाच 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 वाच. तिला कळतंय तिचं काय करायचं आणि काय नाही. ते मध्येच नुसतं नाक खोपसायचं.
बोला मग तुम्हीच.
शिकले सावरलेले ते काय अडाणी आहे का?
मग
ती करेन ना तिच्या आयुष्याचा विचार.
हा.
किती लांब आहे अजून?
हे काय आले?
आलाय का? जवळ आलाय.
आले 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 पाहुणे बाई आले.
बाहेरच बसले.
बसलो तिकडे
या या या.
राम राम.
नमस्कार नमस्कार.
आ, राम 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 या.
बसा ताई.
प्रवास झाला ना व्यवस्थित पाहुणे बाई?
प्रवास काय तर तू मोटरसायकलवर आले. हे गडी आहे आमचा.
अच्छा अच्छा. ये कोण?
गडी गडी.
अच्छा, गडी येतोय.
गडी आहे मी हा.
आता माझे मिस्टर नोकरीला, माझे दीर नोकरीला.
हा. अच्छा अच्छा, त्याच्यामुळे मग तुम्ही आपल्या आल्या चौकशीला.
मग ग ग हा.
बरं आहे बरं आहे बरं. हा, ही मुलगी आहे आणि ही मुलीची आई आहे.
हा, पाहिले ना. हा, माहिती आहे.
हा अच्छा. पाहुणे तुम्ही इकडे बसा आणि पाहुणे बाईला इथं बसू द्या, म्हणजे त्या प्रश्न विचारत्या मुलीला.
हो. बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे, हा हा, बस.
हा, या पाहुणे बाई बसा इथं.
तिला ऐकायला कमी आहे का?
नाही नाही, अहो जवळ बसल्यावर जरा विचारपूस करता, व्यवस्थित प्रश्न विचारता.
हा हा.
हो पाहुणे इथं बसू का?
हा बसा बसा, बिंदास बसा.
बिंदास बसू ना?
हा हा पाहुणे बाई, काय विचारायचे ते मुलीला विचारा प्रश्न.
आता हा. हा ना, आता माझे दीर आहे ना, त्यांना वेळच नाही.
हा.
त्यांना मस्त फोटो पाठवले, आवडली.
हा.
पण ते म्हणे काय असेल चौकशी करा वहिनी तुम्ही.
अच्छा, म्हणजे फक्त चौकशीसाठी आल्या तुम्ही.
हा.
बरं बरं.
तसे फोटो आम्हाला पण आवडले.
आवडले तिला. हा, आम्हाला म्हणली ना ती छान आहे मुलगा, फोटो छान दिसतोय.
तुम्ही नाही पाहिलं का?
हा, पाहिला
तुम्ही नाही पाहिला?
आम्ही दोघांनी पाहिजे.
म्हणजे छान आहे म्हणली ना ती, मग आम्ही काय बघायचं, तिनं बघितला, ती मुलीनं बघितला.
तिला आवडलं म्हणजे सगळ्यांना आवडलं.
हा, काय आहे बरं का, नुसते फोटो बघून सोयरीकी नाही होत.
तेच ना.
हा, आता तुम्ही प्रत्यक्ष आल्या बघितलं तसं. आता मुलाला कधी सुट्टी आहे?
तसं आमचे दीर आहेत ना, ते कंपनीत आहेत ना, रविवारीच असते सुट्टी.
हा, अच्छा अच्छा अच्छा,
हा, मग ते रविवारी या तुम्ही मग घरी.
बर बर बर, मग चाल आम्ही रविवारी येऊ.
चालते.
कारण काय नुसता फोटो बघितलाय आम्ही त्यांचा, आता तुम्ही जशा प्रत्यक्ष येऊन हिला पोरीला बघितलं तसं आम्हाला प्रत्यक्ष जाऊन पोराला बघावं लागेल.
हा हा. हम्म. नाही बरोबर आहे.
हा बरं, विचारा तुम्हाला काय प्रश्न विचारायचे पोरीला.
आता हा विचारते, काय नाव तुझं?
माझं नाव निकिता आहे.
निकिता.
हो.
शिक्षण?
शिक्षण माझं ग्रॅज्युएशन झालं.
ग्रॅज्युएशन झालं.
हो.
स्वयंपाक वगैरे येतो?
हो येतो. जमतं.
मग पुढं काय करायचं वगैरे असं?
पुढं मला पोस्ट ग्रॅज्युएशन करायची इच्छा आहे.
बरं बरं, म्हणजे अजून पण शिकायची इच्छा आहे.
हो.
तुम्हाला काही विचारायचं असेल मुलाबद्दल तर विचारा, कारण की त्यांचं कसं आहे ना, वहिनीने जे निर्णय घेतला त्या धीराचं.
हा बरोबर आहे, पण कसं एकदा प्रत्यक्ष मुलाला बघितलं मग आम्हाला विचारता येईल ना. आता इथं विचारून काय करणार आहेत, त्यांचं शिक्षण माहिती आहे, मुलाचा फोटो बघितलाय.
हा
थांबा ना पप्पा, मला विचारते.
विचार.
मुलाचं नाव तर माहिती आहे, आकाश आहे.
हा. हम्म.
हा, त्यांचं ब्लड ग्रुप काय आहे?
बी पॉझिटिव्ह.
बी पॉझिटिव्ह.
हम्म.
हां, आणखी
रक्ताचं काय करायचं हिला आता?
नाही, ते म्हणजे पुढं कसं प्रॉब्लेम नको ना काही, त्याच्यामुळे म्हणलं.
हा बरं बरं. हा हा हा.
आणि घरी बंगला वगैरे आहे का?
हा मग आहे ना.
आहे का? किती BHK?
3 BHK आहे.
3 BHK.
हा, दोन भावाला एक एक, आणि आमचे पाहुणे रावळे नाही, सासू सासरे नाही इथं.
सासू सासरे नाही आहेत का?
पाहुणे रावळे आले का राहतात तिथं.
म्हणजे एक गेस्ट हाऊस समजा, एक गेस्टसाठी रूम.
हा हा. हम्म.
आणि गाडी वगैरे?
गाडी टू व्हीलर आहे ना.
म्हणजे फोर व्हीलर नाही म्हणायचं.
हा घेऊ माग पुढं, सध्या नाहीये.
हां.
हा
आणि टू व्हीलर कधी घेतली?
आत्ताच घेतली.
तर मग कर्ज घेतलं होतं का काही?
कर्ज, हा ते गाडी घेतली ना.
हां, मग ते फेड वगैरे झाली?
हम्म. आता लागलेत नोकरीला दीर, फेडते.
हां.
हम्म.
कोणाच्या नावावर घेतलं होतं?
त्यांच्याच धीराचाच.
त्यांच्याच का?
हा.
म्हणजे आणखी पैसे फेडलेले नाही तुम्ही. त्याचा अर्थ असा की सिव्हिल खराब असणार.
है ना?
ते आता कसं नाही, ते धीराला माहिती आहे, असं मला नाही माहिती एवढं.
नाही, मग सिव्हिल जर खराब असला तर पुढं मला शिक्षण वगैरे सगळं करायचंय, मग ते मी कसं करणार? सगळं आजकाल कसं आहे ना, कर्जावर चालतं, बरोबर आहे ना?
हम्म.
तर मग तेच त्यांचं जर खराब असलं तर कसं चालणार बरं? विचार करा तुम्ही. जर मग आम्हाला समजा पुढे जाऊन लग्नानंतर काही घ्यायचं असेल, गाडी घ्यायची असेल किंवा वेगळं घर वगैरे घ्यायचं असेल, तर मग आत्ताच जर सिव्हिल खराब झालं तर मग पुढं काय करणार?
नाही, सिबिल खराब नाहीये, पण ते नोकरी नव्हती ना त्यांना.
ते नोकरी नव्हती ते बरोबर आहे, पण ते हप्ते टाइमवर फिटले नाही म्हटल्यावर सिव्हिल खराब होणारच. आणि बँक बॅलन्सचा काय विषय आहे त्यांचा?
आता नोकरीलाच आत्ता लागले, 2 महिने झाले, बॅलन्सचा विषयच येत नाही.
म्हणजे बँक बॅलन्स पण काही नाही. मग आता सिव्हिलच खराब म्हणल्यावर सांगतो आम्ही तुम्हाला, कळवतो.
उलट झालंय आजकाल. चला.
चलायचं का?
हा.
चला मग.
यावा का मग?
हा, या.
हा, या.
तुमचं सिबिल
चला पाहुणे.
या.
आजकाल आता मुलींच्याच हातात असतं नाही सोयरीकच.
नाही, ते असतं, पण हे जरा बरोबर नाही वाटलं मला. कसं ना, मुलगी ठरवणार की मुलगा, माझं तर डोकंच बदल झालं. चला.
आता सिस्टम बदललेलं आहे, पहिल्यासारखं नाही राहिलं.
नाही, ते सिव्हिल खराब, त्यात बँक बॅलन्स नाही, मग कसं होणार ना? तसं आम्हाला वाईटच वाटलं बरं का, पण कसं आहे ना, हल्लीच्या काळात त्याला काही दुसरा पर्याय नाहीच आहे. त्यामुळं कसं सांगतो आम्ही तुम्हाला.
चालतंय, सांगा.
हो,
यावा का?
हा, या.
हा, चला.
धन्यवाद.
चला.
सिव्हिलच खराब आहे आणि काय करायचं मग पुढं सोयरीक करून त्यांच्यासोबत?
या बघ आता,
हम्म
तू जे बोलशील ते योग्य आहे.
हम्म हम्म
आमचं काम आम्ही केलंय, तुला शिक्षण केलंय, तुला लहानाची मोठी केली. तुझं भविष्यात तुला काय करायचं आणि काय नाही ते तू ठरव.
बरोबर. ते आत्ताशी
बरोबर आहे.
खरं आहे की नाही?
नोकरीला लागलेत, काही त्यांचा बँक बॅलन्स नाही, काही नाही म्हणल्यावर कसं मग पुढं कर्ज पाणी, जर लोन कोणत्या पण गोष्टीला आपण काय करतो, आपल्याकडे कॅश नसल्यावर लोन घेतो, मग तेच जर ओके नसलं तर मग काय उपयोग आहे?
होय बाबूराव, माझे दीर म्हणले होते पोरगी लय पसंत आहे त्यांना, आणि परत अशा पोरी भेटत बी नाही.
हा,
हुशार कशी आहे.
लय हुशार आहे भाऊ, लय चॅप्टर पोरगी आहे राव, लय भारी पोरगी पण.
मी त्यांना म्हणते माझे ना लग्नाचे लय दागिने तर आणि माझ्या सासूचे पण बरेच आहे, ते मोडून टाकन, मी काही करीन, पण माझ्या दिराचं आहे ना लग्नच लावून देईन या पोरीसोबत. चला बरं तुम्ही माझ्यासोबत.
चल चल.
काय का बरं तुम्ही माझ्यासोबत.
चल चल.
काय का माझ्या डोकं हे झालंय, मोडत नसते, घाण टाकत असते.
हा मग. हा हा.
चला.
हा, नाही नाही, कसं.
तेच ना मग.
नमस्कार.
नमस्कार.
काय झालं तुम्ही परत?
नाही, बरोबर आहे तुमचं.
हम्म.
पोरगी जे म्हणते ना बरोबर आहे.
हा.
पण कसं आहे ना, माझ्या दिराला आहे ना तुमची मुलगी लय आवडली होती फोटो पाहूनच.
हा हा.
त्याने तर अजून समोर पण नाही पाहिलं. मग एक काम करा ना, मी असं ऐकलंय जर गोल्ड टाकलं ना बँकेत तर स्कोर वाढतात म्हणे त्याचे. माझ्याजवळ आहे 5-6 तोळे आणि माझ्या सासूचं पण आहे.
असं का?
हा, मग मी टाकन ते बँकेत नाही का, मग ते स्कोर वाढलं मग ते जमन ना. गोल्ड लोन केलं ना तर स्कोर वाढतो म्हणे त्याच्यावर. मग आमचं दोघींचं बी टाकून देते, सासूचं बी आहे ठेवलेलं.
असं का?
हा,
ठीक आहे मग चालेल. पण मी विसरले होते विचारायचं, शेती किती आहे?
शेती आहे 10 एकर.
बाय.
10 एकर आहे का?
हा
गोल्ड लोननी जर स्कोर वाढत असेल तर मी थोडं थांबायला तयार आहे तोपर्यंत.
हा, चालेल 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 ना.
हा.
हा,
चालेल चालेल, हा.
मला आहे ना तू खूप आवडली बर का.
हम्म. हा ना.
तुझा स्वभाव, तुझं ते विचारायची हुशारी, इतकं नॉलेज आहे तुला.
हम्म हम्म.
आणि माझी दीर तर पागलच आहे तुझ्यासाठी, फोटो पाहिलाय फक्त म्हणून मला कसं तरी वाटलं.
हा ना.
कसं आहे, लहानपणापासून त्यांना आई वडील नाही, आम्हीच सांभाळलंय, असं लेकरासारखंच आहे माझी ते नाही का.
हम्म हम्म.
आणि त्यांचं मन दुखलं असतं अशा किरकोळ गोष्टीवरनं तू नाही म्हणली म्हणून ते मला बरं नाही वाटलं, रस्त्यातून मागं आले.
हो. हम्म हम्म.
पण तू असं काही करू नको विचार, आपण करू ते स्कोर वगैरे वाढून, काही करायचं ते करीन मी.
हम्म हम्म हम्म.
हा.
ते स्कोर वाढनच, कारण बँकी करून तर होऊनच जाईल नाही का?
हम्म.
हम्म.
पण तेवढं असू द्या लक्षात बरं का, थांबा थोडं. हा
हा, थांबता आता, ते काय जे निर्णय घेईन तेच आम्ही घेणार.
हा, तसं मला पण त्यांचा फोटो वगैरे आवडलेला आहे.
हा,
तर मग फक्त कसं आहे ना की एकदा त्यांना पण घेऊन या बघण्यासाठी, आमचं बोलणं वगैरे होईल.
नाही, हा, रविवारी या तुम्ही घरी.
ठीक आहे, आम्ही येतो रविवारी,
हं?
हो चालेल.
मुलीलाच घेऊन येतो आम्ही.
हम्म. ते कसं बरं नाही वाटत असं छोट्या मोठ्या गोष्टीने असं एखादी सोयरीक मोडणं योग्य नाही वाटत ना ते.
हा.
बरोबर आहे, तेच ना ते आम्हाला योग्य वाटणार हिनं असा प्रश्न विचारला आणि तुम्ही ते नकारार्थी चाललात.
हा, आता
नाही पण कसं आहे ना पप्पा, ते प्रश्न विचारायचे गरजेचेच होते ना, त्याच्यामुळं.
हो, पण तो विचारलं चांगलं केलं ना तिने.
कसं आहे ना, माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे, पुढं मला एवढं प्रपंच करायचा आहे म्हणल्यावर विचारणं भागच आहे ना.
नाही बरोबर. आणि ही गोष्ट तुझी लय आवडली मला, माहिती का, पाहिजे एवढं म्हणजे.
हम्म. म्हणजे कसं आहे ना, पहिलंच सगळं जर क्लिअर असेल तर पुढं काहीच प्रॉब्लेम येणार नाही ना, त्यामुळे.
नाही बरोबर. आम्हाला तर लय टेन्शन आलं, तू नाही म्हणली. काय झालं, जितके पाहुणे रावळे होते सगळ्यांना फोटो पाठवले
हम्म.
हा हा,
हिचे आणि सगळ्यांना आवडली.
हम्म.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग ते परत नाही म्हणायला असं काय तोंडावर पडल्यासारखं होतं ना.
हा, बरोबर आहे.
हा, चला यावा का मग?
हम्म.
हा, या या.
हा.
हा हा, चला.
हम्म.
हा,
नमस्कार.
हा, नमस्कार.
नमस्कार नमस्कार, या या.
धन्यवाद.
चला.
मग आता आपल्याला रविवारी जावं लागेल का बघायला?
आता काय, आता थाटात जायचं रविवारी, आहे का नाही?
हम्म.
काय लाजली लाजली लाजली.
तसं कसं आहे ना, <laughs> चांगलं होईल नाही का, गोल्ड लोननी जर त्यांचा स्कोअर वाढला तर कसं मुलगा पण आवडलेला आहे मला
हा.
असं ना.
त्याच्यामुळे. हा.